चला मग गुणोत्तर व प्रमाण आपलं समजून घ्यायचंय. मग गुणोत्तर म्हणजे गुणोत्तर व प्रमाण म्हणजे काय, एवढं आपलं सुरुवात जर कळाली कोणत्याही गोष्टीची, जेव्हा आपल्या व्याख्या कळते, त्याचा अर्थ कळतो, त्यावेळेस गणित करणं आपल्याला सोपं जातंय. समजा मग एक मुलगा, समजा आता घरी आपल्या एक पाहुणा आलाय. कोण आलाय? एक पाहुणा आलाय. एक पाहुणा आलाय, घरामध्ये तीन सदस्य आहे, आई आहे, वडील आहे आणि एक नवीन पाहुणा आलाय. आईने काय केलं, तीन कप तीन कप पाणी टाकलं आणि चहा केली. घरामध्ये आई, वडील आणि एक पाहुणा आला. आईने किती कप पाणी टाकलं? तीन कप पाणी. पुन्हा थोड्या वेळाने काय आलं की शेजारी आले, काय चाललं, कोण पाहुणे आलेत, काय करताय, कसं वगैरे वगैरे. मग आपल्याकडे पाहुणा आला तर आपण त्याला म्हणजे पाहुण्याला चहा देऊन ते शेजारी जे आलेलं आहे त्याला चहा देणार का? त्यालाही चहा देणार. मग आई पुन्हा काय करल, एक कप पाणी टाकेल. पुन्हा मग काय आलं, थोड्या वेळानंतर काय झालं, ते शेजारी जो आला होता त्या शेजारीला कुठेतरी जायचं होतं, इतक्या तिची बायको आली, अहो कुठं काय करू राहिले, चला लवकर, तुम्हाला ड्युटीला नाही जायचं का? मग ते लगे घरातले बाई काय म्हणते, आई वडील काय म्हणते, अहो बाई या ना, या या चहा घेऊन जा. मग किती झाले पुन्हा? पाच झाले ना, पाच झाले. मग पुन्हा आई काय करणार, अजून एक कप पाणी टाकणार आणि चहा वाढवणार. म्हणजे पहिले तीन होते तीन कप, नंतर एक चार झाले चार कप, नंतर पाच झाले पाच कप. म्हणजे जशाच तसं वाढत गेलं का कमी होत गेलं? वाढत गेलं. त्याच प्रकारचे हे गणित आहे. चला मग आपल्याला पुढचं एक गणित आहे, थोडंसं मोठं आहे. पुढचं गणित एक मोठं आहे, आपण समजून घेऊया. त्या ठिकाणी लिहिलेलं आहे आपण ते गणित गणित लिहिलंय, ते गणित एकदा आपण समजून घेऊया. काय सांगितलंय गणितामध्ये? शिवमचे आजचे वय. काय सांगितलं गणितामध्ये? शिवमचे आजचे वय बारा वर्ष आहे. म्हणजेच शिवमचे शिवमचे आजचे वय किती वर्ष आहे? बारा वर्ष आहे. वडिलाचे आजचे, समजा आता या ठिकाणी शिवमच्या शिवमच्या आईच्या आजच्या वयाचे वडिलाच्या आजच्या वयाशी असलेले गुणोत्तर जेव्हा आपण या ठिकाणी घेऊया, म्हणून मग आता या ठिकाणी शुभमचे वय, वय शुभमचे आजचे वय काय आहे?
दहा बारा वर्ष.
आजचे वय आहे बारा वर्ष. ओके. त्याच्यानंतर वडिलाचे आजचे वय,
बेचाळीस वर्ष.
ठीक आहे, वडिलाचे हे आजचे वय किती आले?
बेचाळीस वर्ष.
बेचाळीस वर्ष. ठीक आहे, वडील वय. त्यानंतर वडिलाचे बेचाळीस वर्ष. शुभमची आई त्याच्या वडिलाच्या वयापेक्षा लहान किती वर्षांनी आहे? सहा.
सहा.
म्हणजे आईचे वय, ठीक आहे, आईचे वय, आईचे वय म्हणजे वडिलाचे वय किती आहे?
बेचाळीस.
वडिलाच्या वयापेक्षा सहा वर्षांनी लहान आहे. म्हणजे काय करावं लागेल? वडिलाच्या वयातून आईचं वय काय करावं लागेल? सहा वर्ष वजा करावं लागेल. म्हणजेच आईचं वय किती भेटतं आपल्याला? बेचाळीस म्हणून सहा गेले तर किती भेटतील सांगा? किती भेटतील? छत्तीस.
छत्तीस.
म्हणजे आईचं वय, म्हणून मग आईचं वय किती झालं समजा मग आता छत्तीस वर्ष.
छत्तीस वर्ष.
किती वय झालं? छत्तीस वर्ष.
छत्तीस.
त्यानंतर काय सांगितलंय? अं, शुभमची आई त्याच्या वडिलाच्या सहा वर्ष वयाने भेटले. म्हणजे आपल्याला शुभमचं वय बारा वर्ष जे सांगितलेलं इथं बारा वर्ष, वडिलाचं वय बेचाळीस वर्ष, आईचं वय जे आहे शुभमच्या आईचं वय वडिलांच्या वयापेक्षा सहा वर्षांनी लहान आहे, सहा महिने केले म्हणजे छत्तीस वर्ष. मग शुभमचे, वडिलाचे आणि आईचे तिघाचे वय भेटले का आता आपल्या या ठिकाणी?
हो सर.
तिघाचे वय भेटून गेले आहे. तर मग आहे तर खालील गुणोत्तर. मग या ठिकाणी तीन प्रश्न दिले आपल्याला, तीन प्रश्न, त्या तीन प्रश्नाची उत्तर आपल्या या ठिकाणी शोधायची आहे. मग या ठिकाणी काय सांगितलं? पहिलं काय, शुभमच्या आजच्या वयाचे आईच्या वयाशी असलेले गुणोत्तर. शुभमचं आजच्या वयाशी, शुभमचं म्हणजे शुभमचे शुभमच्या वयाचं गुणोत्तर आईच्या वयाशी काय आहे ते काढायचं आहे. म्हणून शुभम, शुभमचं वय किती आहे?
बारा वर्ष.
बारा, बारा वर्ष. आईचं
छत्तीस वर्ष.
आईचं आहे छत्तीस. मग दोघाला आपण कितीनं भाग देऊ बघून घ्या. म्हणून दिला भाग आपण दिला बारा दिला. ओके, बारा दिला तर बारा एक आणि बारा त्रिक छत्तीस.
बारा. छत्तीस.
म्हणजे मग दोघांच्या वयाचं जे आहे शुभमचं आणि शुभमच्या आईच्या वयाचं जे गुणोत्तर आहे ते किती आलंय या ठिकाणी एकास तीन असं असेल.
एकास तीन.
ओके, त्याच्यानंतर दुसरा प्रश्न काय आहे? शुभमच्या आईच्या आजच्या वयाचे वडिलाच्या आजच्या वयाशी गुणोत्तर काय? शुभमच्या आईच्या आजच्या वयाचे वडिलाच्या आजच्या वयाशी.
आजच्या.
मग शुभमची म्हणजे शुभमची जी काही आई आहे, आईचं वय, आईचं वय किती आहे?
छत्तीस वर्ष.
छत्तीस. आणि वडील आहे, वडिलाचं वय किती आहे?
बेचाळीस.
बेचाळीस. बर, आता बेचाळीस आहे, मग कितीचा भाग बसेल?
सहा.
कितीचा भेटेल?
सहा.
सहा ना सहा सहा म्हणजे सहा सहा छत्तीस आणि सहा सात बेचाळीस, म्हणजेच काय प्रमाण आलं?
छत्तीस. बेचाळीस. सहा सात.
सहा सात. हे यांच्या आई आणि वडिलाच्या वयाचे वयाचं असलेलं गुणोत्तर आहे, लक्षात ठेवा.
गुणोत्तर.
त्यानंतर काय म्हटलं या ठिकाणी तिसऱ्या प्रश्न, जेव्हा शुभमचे वय दहा वर्षे होते, लक्षात आलंय का? जेव्हा शुभमचे वय दहा वर्षे होते तेव्हा शुभमच्या वयाचे त्याच्या आईच्या वयाशी असलेले गुणोत्तर. मग आता या ठिकाणी समजा शुभमचं वय, शुभमचं वय समजा दहा वर्ष असेल, म्हणजेच आईचं वय किती वर्ष असेल? किती असेल? चौतीस असेल, बरोबर आहे. म्हणजेच या ठिकाणी म्हणजे या ठिकाणी या म्हणजे या बारा मधून जर दोन वजा केलं तर दहा आलं. तसंच आईचं वयातूनही आपलं दोन वजा करावं लागेल, वजा दोन म्हणजे आईचं वय आलं चौतीस, बरोबर आहे का?
चौतीस. चौतीस. हो सर.
ओके. म्हणून काय केलं त्याने, काय केलं, जेव्हा शुभमचे वय दहा वर्षाचे होते तेव्हा शुभम वयाचे, शुभमच्या वयाचे त्याच्या आईच्या वयाची असलेलं गुणोत्तर. मग या ठिकाणी या ठिकाणी काय आहे? शुभमचे वय, शुभमचे वय त्यावेळेस किती होतं? दहा वर्ष, दहा वर्ष होतं.
दहा वर्ष.
ठीक आहे. आईचं वय किती होतं?
चौतीस वर्ष.
आईचं वय होतं चौतीस वर्ष.
चौतीस.
Very good. मग द्या भाग, कितीने भाग बसेल? कितीने भाग बसेल बघा बरं.
दोन. दोन.
दोन्ही भाग बसेल. व्हेरी गुड.
बे पंचे दहा.
बे बे पंचे दहा आणि बे एक बे, बे एक बे आणि बे साती चौदा, म्हणजे याचं जे प्रमाण पाचा सतरा हे जे काही आहे त्याचं शुभम दहा वर्षापूर्वी म्हणजे दोन दहा वर्षापूर्वी ज्यावेळी दोन वर्षांनी कमी असेल त्यावेळी त्यांचं जे प्रमाण होतं वयाचं ते होतं पाचा सतरा असं होतं.
सतरा. बे पंचे दहा. बे एक बे बे साती चौदा. बे साती चौदा. पाच सतरा. सतरा.
या प्रकारे आज आपण काय केलंय, अं, सराव संच किती हा आपला
अठ्ठावीस.
सराव संच आहे अठ्ठावीस, गुणोत्तर प्रमाण हा आपण बघितलेला आहे.
अठ्ठावीस आहे.
मला असं वाटतं तुम्हाला समजला असेल.
आहे.
ओके, थांबायचं?
हो सर.
ओके, या ठिकाणी थांबूयात. चला, तुम्ही आज मला तुमचे चालू वर्षाचं पहिला, ते पहिल्या दोन हजार चोवीसची आजची तारीख काय आहे? काय
एक जानेवारी दोन हजार चोवीस.
एक जानेवारी दोन हजार चोवीसचा हा तुमचा आपला असलेला लक्षात ठेवत चला जा. ओके, थांबायचं मग.
हो सर.